मनाचे श्लोक, श्लोक 8वा. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. या श्लोकात समर्थ म्हणतात की माणसाने जीवन असे जगावे की देहे त्यागिता म्हणजेच मेल्यानंतरही त्याची कीर्ती, त्याचे सत्कार्य दिगंत पसरलेले राहावे. स्मारकातून, पुतळ्यातून नाही, तर त्याच्या सत्कर्मांच्या आठवणीतून तो लोकांच्या मनामध्ये जिवंत राहायला हवा. मना सज्जना हेची क्रिया धरावी. यात समर्थ मनाला म्हणतात की हे सज्जन मना, तू अशीच क्रिया, असाच कर्म ठेव की लोकांनी तुझ्या नंतरही तुझी आठवण ठेवली पाहिजे. मना चंदनाचे परित्वा झिजावे. चंदन जेव्हा उगळतात तेव्हा घासून घासून ते झिजत असतं, पण उगळणाऱ्याचा हात ते सुगंधित करतं. त्याचप्रमाणे मनुष्याने सुद्धा आपले कार्य करत असताना प्रेमाचा, आपुलकीचा सुगंध पसरावा असे समर्थ म्हणतात. परिअंतरी सज्जना निववावे. यात समर्थ म्हणतात की या जगामध्ये जे सज्जन गुणीजन असतात त्यांना तुम्ही आपलेसे करा, त्यांना प्रेम, आदर वाटायला हवा असे वर्तन ठेवा, त्यांना आनंद, समाधान द्या व आपल्या अंतर्मनामध्ये सुद्धा त्यांचे गुण जपून ठेवा.